यूट्यूब त्यांच्याकडेही आहे, यूट्यूब माझ्याकडे आहे, पण जेवढं यूट्यूब चांगलं ते वापरतात तेवढं मला वापरता येत नाही यूट्यूब चांगलं. आणि स्वतःला आजमावून बघणं फार उजवं लक्षण आहे, कारण साधारण तपासावं लागतं स्वतःला की नक्की आपण आत्ता कुठे आहेत, किती पाण्यात आहोत आपण, आपले पाय कुठपर्यंत आहेत, मग किती वाळू आहे आपल्या पायाखाली, सरकेल का ती वाळू, आपण धरू शकू का, आपली बोटं त्या वाळूवर पकड ठेवू शकतात का, हे सगळं ते पाहत असतात. ते त्यांचे दम आहे भूमिकेत वैयक्तिक. आणि जर मुद्दलातच तुमच्या असेल, तुमच्या विहिरीतच खूप पाणी असेल ना, मग 2-4 पोहले लावून तुम्हाला ते काढता येतात बाहेर. पूर्वी असं होतं की एखाद्या नाटकाला एखाद्या राज्यनाट्य स्पर्धेत बक्षीस मिळालं की तो परत त्या स्पर्धेत भाग घेत नसे.
हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. रंगभूमीवर एक नवं कोरं नाटक आलेलं आहे, 217 padminidham, आणि त्याच्यातला करता धरता सगळं काही म्हणता येईल ज्याला, असे दस्तरखुद्द आपल्याबरोबर milindshinde sir आहेत. आपण त्यांना वेगवेगळ्या चित्रपटातनं, मालिकेतनं पाहतच आलेलो आहोत. पण बऱ्याच काळानंतर ते रंगभूमीवर आपल्याला दिसणार आहेत. तर त्यांचा पद्मिनी धामचा प्रवास कसा होता तो जाणून घेऊयात.
की नाटक करायचं असतंच आपण. मी नाही म्हणतो की मी राष्ट्रीय नाट्य विद्यालय दिल्ली, आपण ज्याला National School of Drama NSD असं म्हणतो, तिथला विद्यार्थी. मला पासआउट होऊन मी आता 25 वर्ष होतील मला. मूळ माझं नाटकाचं आहे. ज्या शाळेतनं मी शिकलो ती नाट्यशाळा होती, राष्ट्रीय नाट्य विद्यालय. तर नाट्य विद्यालयातून बाहेर पडून जेव्हा तुम्ही सिनेमे करता तेव्हा फार मनाला खंत वाटते की नाटक शिकलो आणि करतो सिनेमे. पण मन अशी तयार झाली की सगळ्यांना कळलंय की नुसत्या नाटकावर तुमचा उदरनिर्वाह चालू शकत नाही, तर त्यासाठी तुम्हाला सिनेमे करावं लागतात. पण म्हणून नाटक विसरायचं का, तर ती आपली पहिली काय म्हणतात जिथनं आपलं उगम झालाय सगळा तो आहे. तर त्यासाठी नाटक हवं होतं आणि हे नाटक आलं. अलीकडची नाटकं जी करायची असतात ते आपल्याकडे जेव्हा असं वाटतं की नाही नाही हे आपल्या ह्याचं नाटक नाही, आपल्या ह्याचं म्हणजे आपण कम्फर्टेबल नाही ह्या नाटक प्रकारात. म्हणजे अलीकडे नाटकं करायला ते विनोदी नाटकं येतात, त्याच्यामध्ये एक नट असतो, त्याच्या आजूबाजूला 4-5 जण नाचत असतात. तर मला हे नाटक कधीच नव्हतं करायचं की एक नट काम करतोय आणि त्याला स्टेजवरून त्याचं नाटक बघायचं, आणि तोच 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 परफॉर्म करत सुटणार आणि आपण स्टेजवरून त्याचं नाटक बघायचं. तर मला वाटतं की हा नाट्यप्रकार फार आपण I don't endorse हे सगळं. तर असं काहीतरी पाहिजे की जे सगळ्यांचं मिळून असावं, नाट्य असावं, त्याचं एक पात्री प्रयोग नसावं. आहेत 5 पात्र स्टेजवर पण कलाकार एकच काम करतो. मला वाटतं की सगळ्यांचं मिळून नाटक असतं. तसं हे नाटक आलं होतं. आणि हे नुसतं नटांचं नाही, हे तंत्रज्ञांचं नाटक.
एक कलाकार म्हणून म्हणजे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचा तुमचा एवढा एक्सपिरियन्स, 20, 30, 25 वर्षाचा एक्सपिरियन्स, कुठेतरी एक कलाकाराचा कस लागतो असा एक हे असतो, तर असं काही कस लागला का ह्या पर्टिक्युलर नाटकात काम करताना?
नाही, असं काही फार विचार करायला लागला आणि फार काय करायला लागला. पण आपण नेहमी असं म्हणतो की त्याची मांडणी करायला लागते.
तुम्हाला मी साधं उदाहरण सांगतो की ती मांडणी तुमची वैयक्तिक, तुमचा वैयक्तिक अभ्यास असतो की चला आता मी या भूमिकेचा अभ्यास करतो, असं काही फार विशेष नसतं ते काय. की जसं आपण म्हणतो की आपण जेव्हा 7वी 8वीला जेव्हा बीजगणित आपल्या ह्याच्यामध्ये अभ्यासक्रमात येतं तेव्हा ते समीकरण आपल्यासमोर मांडतात आणि मग त्याचं देअरफोर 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 किंवा जर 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 करत आपण गणित सोडवतो. तर ते पहिल्यांदा आपल्याला जर तर जर करत जायला लागतं. पण जसं तुम्ही त्यात पारंगत होता किंवा जसे आपले शिक्षक तेव्हा होते की त्यांना समीकरण बघितलं की गणिताचं उत्तर कळायचं की याचं उत्तर बरोबर 5 आहे. हे तसं आहे की काम करता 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 वाचलं कळतं की अच्छा हे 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 आहे, ह्याच्यामध्ये ही जागा आहे, ह्याच्यामध्ये हे नवं करता येईल, ह्याच्यामध्ये ह्याला फोड करून असं करता येईल किंवा ह्यातलं हे वजा करावं लागेल, हे वजा करून त्यात हे नवीन ॲड करावं लागेल. तर ही सगळी ती प्रोसेस आहे. तर इथं ती जागा होती आणि म्हणून करायला फार आवडलं. आणि दम आहे भूमिकेत वैयक्तिक. आणि जर मुद्दलातच तुमचं असेल, तुमच्या विहिरीतच खूप पाणी असेल ना, मग 2-4 पोहले लावून तुम्हाला ते काढता येतात बाहेर.
ह्या सगळ्या यंग मुलांबरोबर तुम्ही आता काम करताय, म्हणजे त्यांचा एक्सपिरियन्स एक 5-10 वर्षाचा आहे, तर त्यांच्याबरोबर काम करताना एक वेगळेपण काय जाणवतो त्यांच्यामध्ये?
म्हणजे त्यांनी ना अलीकडचं natak जास्त पाहिलेलं आहे. म्हणजे मी जेव्हा पुरुषोत्तम करंडक किंवा एकांकिका स्पर्धा पुण्यामध्ये महाराष्ट्रभर करत होतो तर तेव्हा अवकाश तेवढा कमी होता, म्हणजे तेवढं फार पाहणं नसायचं, कारण या गावाहून त्या गावाला जायचं हे नसायचं. पण आता एकांकिका स्पर्धासुद्धा ह्याच्यावरून दिसतात, केबल टीव्हीवरून किंवा वेब पोर्टलवरून दिसतात. हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि सतत करत असतात. पूर्वी असं होतं की एखाद्या नाटकाला एखाद्या राज्यनाट्य स्पर्धेत बक्षीस मिळालं की तो परत त्या स्पर्धेत भाग घेत नसे. ह्या नवीन मंडळीतून बघितलं की जरी ते टेलिव्हिजन मीडियामध्ये काम करत असले, जरी ते व्यावसायिक नाटकात काम करत असले, तरी अजूनही एकांकिका स्पर्धांमध्ये जाऊन ते स्वतःला आजमावून बघतात. आणि स्वतःला आजमावून बघणं फार उजवं लक्षण आहे, कारण साधारण तपासावं लागतं स्वतःला की नक्की आपण आत्ता कुठे आहेत, किती पाण्यात आहोत आपण, आपले पाय कुठपर्यंत आहेत, मग किती वाळू आहे आपल्या पायाखाली, सरकेल का ती वाळू, आपण धरू शकू का, आपली बोटं त्या वाळूवर पकड ठेवू शकतात का, हे सगळं ते पाहत असतात. ते त्यांच्याकडे पाहत असतात कळतं की हो किती. आणि या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी ते त्यांचं जे अभ्यास आहे, त्यांचं जे पाहणं आहे, त्यांनी जे पाहिलेलं आहे, म्हणजे काही काही सिनेमाची नावं त्यांनी मला सांगितलं ते मला माहीत पण नाही. तर हा तुमच्यातला जनरेशनचा फरक आहे. कित्येक कोपऱ्यात यूट्यूब त्यांच्याकडे आहे, यूट्यूब माझ्याकडे आहे, पण जेवढं यूट्यूब चांगलं ते वापरतात तेवढं मला वापरता येत नाही यूट्यूब चांगलं.
यालाच अनुषंगाने मी एक प्रश्न विचारणार होता. सोशल मीडियावर मिलिंद सर आम्हाला तेवढ्या ऍक्टिव्ह किंवा मी म्हणेल दिसतच नाहीत, काय म्हणजे कारण काय आहे?
एक तर अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मला ते येत नाही. आणि आता फक्त असं झालं की प्रोजेक्ट लागलं की त्याचं ते ग्रुप निघतो, मग त्याचं एक पेज निघतं, मग त्याचं इंस्टाग्राम अकाउंट निघतं आणि मग तुम्हाला ते एंडोर्स करावंच लागतं, कारण तो सगळ्यांचे कलेक्टिव्ह आर्ट आहे. मी पहिल्यांदा ऍक्टिव्ह झालो त्याच्यामध्ये देवमाणूस नावाची सिरियल आली होती.
तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही करा. तर तेव्हा मी ते आतापर्यंत माझ्या 30 का 34च पोस्ट आहेत, मग माझ्याकडे काही नाहीच आहे. आणि हा असा चेहरा पण नाही की जो मी <laughs> मांडेल की मला बघा मला बघा. आणि रील बिल तर काय आपला विषय नाही. एक रील ते कुठेतरी अपलोड केलं होतं, त्याला फक्त मी लाईक करून ते पुढे सरकवलं. हा, पण ते ती सिनेमातली गाणी घेऊन काजा बदाम आणि हे कसं करायचं असतं, म्हणजे हे कसं करू शकतो त्यांनी? आणि इतकं ओपननेस येतो कसं तुमच्यामध्ये, इतकं आठवतं कसं तुम्हाला? 5-5 50-50 वाक्य तुम्हाला सटासट पाठ कसे होतात? बिहारमधला कुठलातरी माणूस त्यांच्या जंगलामध्ये काहीतरी उभं राहून काहीतरी बोलतो आणि महाराष्ट्रामधला माणूस ते हुबेहूब बोलतो.
हो, खरंय.
म्हणजे अलीकडे काल मी बघितलं की सक्सेसफुल होना चाहता हूं असं एक नवीन काहीतरी आलेलं आहे आणि ते पाठ करून लोक पाठवतात ते. तर मला वाटतं की इतकी गती आपल्यात नाही.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल, का बघावा padminidham 217?
भोवताली खूप गोष्टी घडत असतात, भोवताली नाटकंही खूप वेगळ्या प्रकारची घडत असतात. आताही नाटकांचं वैविध्य खूप आहे, खूप वेगळ्या प्रकारची नाटकं मागच्या 3-4 महिन्यात आलेली आहेत. ही नाटकं तुम्ही पाहिली, त्या नाटकांना प्रतिसाद दिला तर अशाच वेगवेगळ्या विषयांना हात घालायला लेखक, दिग्दर्शक आणि ह्या कंपन्या धजावतील. आमची जी कंपनी ती नवी कंपनी आहे, म्हणजे निर्माते आमचे नवे आहेत, पहिल्यांदा ते काम करतात. नेहमीच्या विषयांना फाटा देऊन त्यांनी नवीन विषयाला हात घातलेला आहे. मला वाटतं की असे धाडसी निर्माते पुन्हा पुन्हा या रंगभूमीवर यायला पाहिजे. त्यांना त्यांच्या खांद्यांना, त्यांच्या गुडघ्यांमध्ये, त्यांच्या मनामध्ये बळ निर्माण करण्यासाठीचं काम आपलंही प्रेक्षक म्हणून आहे. आपण या, तुम्हाला बरं वाटेल, आपण निश्चित आनंदी व्हाल, तुम्हाला बरं वाटेल. आम्ही तुमची वाट बघतो.